Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडेगाव येथे शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी, पुणे विभागाचे शिक्षण निरीक्षक रावसाहेब मिरगणे यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रभात फेरी, नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमात शासनामार्फत प्राप्त झालेल्या मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश व साहित्याचे वाटप शिक्षण निरीक्षक रावसाहेब मिरगणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. शाळेतील विविध स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रवेश उत्सव कार्यक्रमानंतर श्री मिरगणे यांनी शाळेच्या शैक्षणिक भौतिक सुविधा, निपुण महाराष्ट्र कार्यक्रम याचा आढावा घेतला. तसेच नवीन शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्याच्या गुणवत्ता वाढीसाठी आयोजित करावयाच्या उपक्रमाची माहिती दिली. या शाळेतील इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांना यापुढे दरवर्षी रक्कम रुपये 5000 देण्याचे श्री मिरगणे यांनी जाहीर केले. या कार्यक्रमास आगळगाव केंद्राचे केंद्रप्रमुख बनसोडे, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष सचिन मिरगणे, पोलीस पाटील बंडू मिरगणे, गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक तानाजी आरगडे, किरण मिरगणे, भोसले, धुमाळ जंगले यांनी केले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.